सन्माननीय पत्रकार मित्रांनो, आज जी पत्रकार परिषद ही महाराजा यशवंतराव होळकर गौरव प्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. या ठीक आहे सर.
आवाज आवाज येत. सुरुवातीला मी आज या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकर अहिल्यादेवींच्या संदर्भामध्ये माननीय विनोदजी तावडे यांनी जे विधान केलेलं आहे त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपल्या एक पत्रकार परिषद घेत आहे. श्री संजयजी सोनवणे हे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. ते इतिहासकार आहेत. आतापर्यंत त्यांनी 80 ते 90 पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्यात अहिल्यादेवींवरती फार असा गाढा अभ्यास त्यांचा आहे. तर सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवीचं नाव देण्याबाबत माननीय विनोदजी तावडे यांनी जी भूमिका घेतली किंवा जे वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर ते फिरत आहे आणि आज आपल्यासमोर पत्रकार परिषद घेण्यासाठी ते इथे हजर झालेले आहेत.
तावडेंनी हे विधान करावं म्हणजे हे शासकीय विधान आपण समजूयात आणि हे शासनानेच त्यांचा अपमान केलेला आहे असं आपण समजूयात आणि याची माफी मागण्याची जबाबदारी नुसती विनोद तावडेंची नाही तर देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा आहे. देवेंद्र फडणवीसांनी याची दखल घेतली पाहिजे, याची माफी मागितली पाहिजे आणि विधानसभेमध्ये या संदर्भात निवेदन द्यायला पाहिजे आणि अहिल्याबाई होळकरांबद्दल शासन काय विचार करतं हे शासनाने अधिकृतरित्या सांगितलं पाहिजे. विद्यापीठाचं नाव द्या नका देऊ त्याच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाही, काही त्याने फरक पडत नाही. दिलं तर ती कृतज्ञता झाली, नसेल दाखवायची देऊ नका, परंतु किमान अपमान करू नका, अपमान आम्ही सहन करणार नाही असं आपण संपूर्ण समस्त अखिल महाराष्ट्रातील नव्हे भारतातील, आज आपल्याला माहिती आहे की मध्य प्रदेशामध्ये अहिल्यादेवी कोणत्या जातीचे हे सुद्धा माहीत नाही आहे. सुमित्रा महाजनांचं विधान आहे की इथे फक्त लोकमाता म्हणून आई म्हणून अहिल्याबाईंकडे लोक पाहतात, त्यांच्या जातीपातीचा संबंध येतच नाही असं सुमित्रा महाजन म्हणतात, त्यांच्याच पक्षाचे म्हणतायत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे हा विरोधाभास म्हणजे त्यांची खरी नीती काय आहे हे आम्हाला काही समजायला तयार नाही आहे. त्यामुळे ही मागणी जर मान्य झाली नाही येत्या आठवड्यामध्ये तर राज्यव्यापी आपण आंदोलन करणार. संपूर्ण ज्या महिला आहेत महाराष्ट्रातील त्या महिलांच्या वतीने याबद्दल, कारण हा महिलांचाही अपमान आहे, हा महिलांचाही अपमान असल्यामुळे महिला सुद्धा प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देणार, निदर्शनं करणार आणि तिसरा आम्ही शेवटचा मार्ग हे करणार, विनोद तावडेंना आम्ही जिल्हाबंदी करणार, आम्ही जिल्ह्यात प्रवेशच देणार नाही जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचे निदर्शनं करणार, काळे झेंडे दाखवणार आणि विनोद तावडेंना भाषण करून दिलं जाणार नाही जोपर्यंत ते अहिल्यादेवीची माफी मागत नाहीत तोपर्यंत. ही आमची भूमिका आहे. आपले काही प्रश्न असतील आपण विचारू शकता.